नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
तळेगाव दाभाडे नगर परिषदेने केलेल्या तपासणीत तब्बल एकशे बासष्ट इमारती धोकादायक ठरवण्यात आल्या आहेत. कोणतीही धोक्याची घटना घडू नये याकरता तळेगाव दाभाडे नगर परिषदेने घरे रिकामी करण्यासाठी त्यांना नोटिसा देखील बजावल्या आहेत. या इमारती वर्षानुवर्षे वापरात असून त्या जीर्ण झाल्या आहेत. काही ठिकाणी भिंतींना तडे गेलेले आहेत, छत कोसळण्याच्या अवस्थेत आहेत. भुजबळ हॉल देखील यामध्ये आहे, परंतु भुजबळ हॉल या ठिकाणी नगर परिषदेने मात्र धोकादायक इमारत असा फलक लावलेला नाही. स्टेशन चौकातील खांडगे वाडा यांना देखील नोटीस दिली आहे, परंतु त्या ठिकाणी देखील तसा फलक लावलेला नाही. शिवाजी टॉकीज मागील एका इमारतीला देखील धोकादायक इमारत म्हणून नोटीस दिली आहे, त्या ठिकाणी देखील फलक लावण्यात आलेला नाही. जो फलक लावलेला आहे तो फलक दोन हजार अकरा सालचा आहे. त्यामुळे प्रशासनाने ज्या इमारतींना धोकादायक इमारती म्हणून नोटिसा दिलेल्या आहेत त्या ठिकाणी तसा फलक लावणे अपेक्षित आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.